नागपूर पोलिसांच्या घरफोडी विरोधी पथकाला मोठं यश मिळालं आहे. तर अंबाझरी पोलीस ठाण्यात नोंद झालेल्या एका गुन्ह्याच्या समांतर तपासात मध्य प्रदेशातील तीन सराईत घरफोडी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. या कारवाईमुळे नागपूर शहरातील घरफोडीचे चार आणि एक वाहन चोरीचा एक असे पाच गुन्हे उघडकीस आले आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंबाझरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे सत्तरच्या तपासादरम्यान घरफोडी विरोधी पथकाने मध्य प्रदेशातील तीन सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलाय. यात उमरटी जिल्हा बडवाणी येथील शेरसिंग त्रिलोकसिंग चव्हाण वय तेवीस वर्ष, दीपक सिंग केला सिंग बरनाला वय चोवीस वर्ष आणि बलसूद जिल्हा बलडाणी येथे राहणारे प्रकाश सिंग जगदीश सिंग कलमा वय वीस वर्ष यांचा समावेश आहे. या आरोपींकडून अंबाझरी पोलीस स्टेशनमधील एक लाख सत्तर हजारांच्या मुद्देमालापैकी सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच त्यांच्या चौकशीतून इमामवाडा, सक्करदरा आणि कोतवाली पोलीस स्टेशनमधील प्रत्येकी एक घरफोडीचा गुन्हा उघडकीस आला आहे, ज्यात सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने आणि मोठी रोकड चोरीला गेली होती. या गुन्ह्यांमध्ये गुरुचरण सिंग जुनेजा आणि मोहन सिंग नुरबिंग सिंग चावला या इतर आरोपींचा सहभाग असून त्यांच्याकडे चोरीचा माल असल्याचे आरोपींनी सांगितले आहे. याशिवाय मूर्तिजापूर पोलीस स्टेशनमध्ये नोंद असलेली पन्नास हजार रुपयांची होंडा युनिकॉर्न मोटरसायकल चोरीचा गुन्हाही उघडकीस आणण्यात आला असून ती मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. एकूण अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, ज्यात सात हजार रुपये रोख, सोन्याचे दागिने, एक वन प्लस मोबाईल, दुचाकी नंबर प्लेट, लोखंडी हत्यारे आणि चोरीची मोटरसायकल यांचा समावेश आहे. जप्त केलेला मुद्देमाल आणि आरोपींना पुढील कायदेशीर कारवाईकरिता अंबाझरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे.
नागपूर पोलिसांच्या या कामगिरीमुळे शहरात घडणाऱ्या घरफोडी आणि वाहन चोरीच्या गुन्ह्यांवर अंकुश बसण्यास नक्कीच मदत होईल. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.